मस्त ही 15,900.
वाव.
ही paithani आता ही बॉर्डर खूप चालते, फुल फॅशन आहे.
हा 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 हा.
ह्याच्यात मोर वगैरे पल्लू वगैरे ही तुम्ही रिटेलमध्ये बघणार ना मोठ्या दुकानमध्ये, मी गॅरंटी देतो 22,000 रुपये कमीत कमी.
आ हा हा. वाव. बापरे, खूपच सुंदर आणि खूप वेगळं कॉम्बिनेशन आहे.
तुम्ही एकदम युनिक.
असे रंग आणि असे कॉम्बिनेशन सहजासहजी बघायला मिळत नाही.
ही 1.5 लाखची कॉपी आहे ओरिजिनलची.
ओ
मी सिल्कमध्येच बनवला पण कमीमध्ये बनवला.
हा, कमी मध्ये बनवला.
आता सर्वांचा बजेट एवढा नसते, ते एक मिडल क्लासला पाहिजे 15-16 हजार पर्यंत सिल्क बेस्ट पीस.
बरोबर. जर तुम्हाला जर जी आहे तर बनारसीचा सगळा गेम हा या जरीवर असतो.
मेन जर
त्या जरीमुळे ती साडी उठून दिसते, हे ब्रोकेज आणि जरमुळे.
हे बघा
ही त्यांच्याकडे फक्त 5000च्या रेंजमध्ये आहे आणि कलर छान आहे, क्वालिटी छान आहे.
मस्त क्वालिटी आहे.
कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली. आज काहीतरी हटके करूया असं नेहमीच म्हणते. काही दिवसांपूर्वी आपण आलो होतो दिव्या फॅशनमध्ये आणि तेव्हा त्यांचा सेल जो होता साड्यांचा तो आपण एक्सप्लोर केला आणि त्याच वेळेला मला असं कळलं की त्यांच्याकडे पैठणीची जी प्युअर हँडलूम हातमागाची paithani आहे त्याची अतिशय सुंदर अशी व्हरायटी आहे आणि रेंज अगदी 5000 पासून स्टार्ट होते. हँडलूम पैठणीची ही रेंज, ती सुद्धा एक 100-125 वर्ष जे ह्या हातमागाच्या paithani बनवतात त्यांच्याकडनं ह्या paithani बनवून घेतात. असं सगळं असताना त्यांच्याकडे ह्या paithani व्यतिरिक्त सुद्धा प्युअर सिल्कमध्ये अतिशय सुंदर कलेक्शन आणि रेंज परवडणारी आहे. त्यामुळे काय आहे हे pure silk collection, specially handloom पैठणीचं जे कलेक्शन आहे दिव्या फॅशनचं, चल पाहूया. तर मैत्रिणी, दिव्या फॅशनच्या व्हिडिओजना तुम्ही प्रचंड प्रेम देता. मागच्या व्हिडिओला सुद्धा खूप प्रेम दिलं होतं आणि तेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा आपण एक्सप्लोअर केला होता, त्यांचा सेल सुरू होता, अतिशय सुंदर सेल होता. त्याच्यावरती कमेंट्स आले, प्रेम आलं, DMs आले आणि म्हणून त्यांचं अजून एक कलेक्शन त्यावेळी मी एक्सप्लोअर करायचं ठरवलं, ते म्हणजे त्यांचं प्युअर सिल्क कलेक्शन. प्युअर सिल्कमध्ये दिव्या फॅशनकडे म्हणजे जयेशभाईंकडे इतकं सुंदर कलेक्शन आहे. paithani म्हणू नका, कांजीवरम म्हणू नका, असे सुंदर सुंदर कलेक्शन आहे. सो आपण एक्सप्लोअर करायला आलोय. सो जयेशभाई, काय रेंज आहे स्टार्टिंग?
सिल्क अशी पैठणीमध्ये माझ्याकडे 400 पासून स्टार्टिंग आहे, पण हँडलूम paithani तुम्हाला प्युअर पाहिजे तर 5000 पासून स्टार्टिंग आहे आणि 20,000 पर्यंतची रेंज आहे. पण प्युअर आणि 100% original sari handloom.
ओ handloom, pure हँडलूम आहे.
हा ह्याच्यात
सो ही हातमागाची आहे, प्युअर हातमागाची साडी आहे. तुम्हाला अगदी ती उघडल्या उघडल्या कळते.
हे बघा.
आ हा हा हा, मोर बघा
आणि ह्याच्यात काय मिक्स वगैरे नाही, नाही चिटिंग होणार, एकदम नॅचरल.
एक्झॅक्टली. आणि प्युअर सिल्क आहे, अतिशय सुंदर पोत आहे साडीची. paithani म्हटल्यावरती आहा, कलर बघा, हे बघा, हे मोराची बुट्टी आहे याच्यावरती. आणि काय रेंजेस आहेत ह्याची, काय रेंज आहे?
अच्छा, ही बघा, ही रेंज आहे तुम्हाला 11,900 होलसेल प्राइस आहे.
ओके ओके, 12 महिने.
ही 12 महिना माझ्याकडे असते माल, 12 महिने रंग मिळते.
आणि याच्यात रंग मिळतात वेगवेगळे, वेगवेगळे रंग आहेत.
हे बघा, वेगवेगळी डिझाईन, वेगवेगळे रिंग.
हे बघा, ही प्युअर ही पैठणीची ओरिजिनल बॉर्डर आहे आणि त्या बॉर्डर प्रमाणे ती छोटी बॉर्डर आहे.
हा
आता थोडे कडियाल पैठणी वगैरेची बॉर्डर्स मोठ्या येतात, पण जर तुम्ही ॲक्च्युअल पैठणी जर म्हणाल तर ही छोटी बॉर्डरवाली पैठणी जी आहे ती ॲक्च्युअल बॉर्डर आहे.
हा राईट.
ही बघा, ही छोटी बॉर्डर, हे मोर 12, 24 असे जे मोर असतात, 6.
हा, हे बघा
सो हे ॲक्च्युअल प्युअर पैठणीची ही पॅटर्न आहे. ही मोराची डिझाईन. आता त्याच्यात बरेच पॅटर्न्स, बरेच ऑप्शन्स यायला लागले, पण अगदी अस्सल एकदम टिपिकल पैठणी हवी असेल तर ही जी बॉर्डर आणि ही आहे ती, ह्याची काय रेंज आहे?
मेन. हा, ही तुम्हाला येणार 10,590,
ओके, सो ही 10,500ची रेंज आहे ऑलमोस्ट. आणि स्टार्टिंग रेंज तुम्ही म्हणालात 5,000, त्यातली एक दाखवू शकता का 5,000ची?
5,000 पासून. हा, त्याच्यात दाखवतो तुम्हाला. हा दाखवतो एक बघा, ही पण हँडलूम आहे.
आ हा हा, 9,900.
ही 9,900
रंग बघा किती गोड आहे हा, खूपच छान आहे. छान फुलाची नाजूकची त्याच्यावरती बुट्टी आहे, छान ग्रीन पण तो थोडा फ्लॉरसेंट आणि खूप वेगळं कॉम्बिनेशन आहे खरं तर.
शॉर्ट.
हे खूपच सुंदर आहे, वेगळं आहे.
आता ही कॉम्बिनेशन बघा, प्रत्येक कॉम्बिनेशन बघणार ना एकदम वेगळा आहे.
येस, खूप छान आहे.
बघा,
आणि ह्याच्यात हे बघा सेल्फ प्रिंटचे मोर आहेत.
ही फॅन्सी paithani, थोडा पल्लू वगैरे युनिक बनवला.
येस, फॅन्सी आहे. थोडा पैठणीचा पल्लू वेगळा आहे, म्हणजे जो पदर आहे तो वेगळा येतो. अगेन त्याच्यावरती छोटे मीनाकारी फुलं आहेत, त्याची बॉर्डर आहे. बॉर्डर जरा मोठी आहे, कडियाल नाही, नेहमीची बॉर्डर नाही, थोडी मोठी आहे, पण आपली टिपिकल पैठणीची बॉर्डर आहे. छान पिवळा आणि ब्लू हे कॉम्बिनेशन अगेन तुम्हाला कुठे बघायला मिळत नाही शक्यतो.
आता ही बघा, ही मस्त, ही 15,900 ही paithani.
वाव,
आता ही बॉर्डर खूप चालते, फुल फॅशन आहे.
हा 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 हा,
याच्यात मोर वगैरे, पल्लू वगैरे. ही तुम्ही रिटेलमध्ये बघणार ना मोठ्या दुकानमध्ये, मी गॅरंटी देतो 22,000 रुपये कमीत कमी, 5-7 हजार रुपयाचा फरक येणार याच्यात.
आ हा हा, वाव, बापरे, हा हा, आणि खूपच छान आहे.
प्युअर हँडलूम आणि एक 100-100, 150-150 वर्ष जुनी कंपनी आहे सर्व, स्टँडर्ड क्वालिटी.
आणि ॲक्च्युली ओ, ही जिकडनं त्यांनी हे बनवून घेतात, हातमागाची आहे ती, जवळजवळ 100-150 वर्षांपासून साड्या बनवते, पैठणी बनवते.
हा,
हा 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 हा, नाही, हे खूपच सुंदर अशी आहे मोराची डिझाईन.
हे क्वालिटी बघा तुम्ही,
आणि साडी बघा किती छान आहे, रंग खूपच म्हणजे I am sure कॅमेरामध्ये दिसत असेल काम आणि प्युअर जे आपण म्हणतो तसं मोराची जी डिझाईन आहे हे बघा विणलेलं मागच्या साईडनी तुम्ही बघितल्यावरती प्युअर पैठणीची जी हे आहे ती तुम्हाला ह्याच्यावरनं गॅरंटी येते.
मस्त क्वालिटी. जरीचा काम बघा, एकदम फिटिंग मध्ये येणार. हे बघा, यातमध्ये पूर्ण विरलेला मस्त काम आहे,
आणि कापड सुंदर आहे, अगेन प्युअर सिल्क आहे. हातमागाच्या बघतोय आपण सगळ्या, इथे कुठेही आपण अजूनही पॉवरलूम बघितलेली नाहीये, सगळ्या हँडलूम बघितलेल्या आहेत. सो हँडलूम पैठणी यांच्याकडे अगदी 5-6 हजारापासून सुरू होते.
मस्त. हे
9,000, 10,500, 11,000, 15,000, 20,000 तुम्ही घ्याल तशा आहेत. हा हा, खूपच छान आहे खरंच.
आता हे नवीन कॉम्बिनेशन मस्त बनवलं आहे.
अगेन मगाशी मी जे बघितलेलं त्या ज्याच्यात छान पिंक रंग आहे, ही अगेन 9900ची आहे. रंग किती गोड आहे, अतिशय वेगळा आहे.
हे आता हे बघा, तुम्ही एक कलर सोडणार दुसरा घेणार असे कलर आहे सर्व.
खरंच खरंच म्हणजे कोणता रंग आणि घेऊ आणि कोणता नाही असं होईल इकडे आल्यावरती. ही अगेन मोराची बॉर्डर आहे, मोराची बुट्टी आहे. छान डार्क पिंक असा उठून दिसणारा रंग आहे. आणि हे बघा खूप हे wow.
सेल्फ हे बघा, बेबी पिंक में pink Combination, baby pink में ये भी एक महाराष्ट्रियन सेलिब्रिटी ने पहना हुआ, इसी का ही हमने डिजाइन बनाया था महंगी का.
येस.
वो कुछ 60-70 हजार का साड़ी था, उसी का डिटो बनाया है सेम.
राईट. ओ वाव. आणि हे सगळं हँडलूम आहे, हे सगळं हँडलूम आहे.
महाराष्ट्रियन कलाकारी थे वो.
त्यामुळे हात मागाची पैठणी जर बघत असाल, प्युअर बघत असाल, चांगल्या रेंजमध्ये बघत असाल तर you know where to come.
आता ही बघा, ये बघा मस्त, हे पण एकदम न्यू कॉम्बिनेशन आहे हे.
कुठे यायचंय. हा, हे मोर थोडे वेगळे आहेत. हो, डार्क ब्ल्यूला छान चिंतामणी असा रंग दिलेला आहे. हे मोर बघा मोठे आहेत आणि त्याची जर खूप सुंदर आहे, खूपच सुंदर.
हा चांगली जर चांगली आहे ना. ही ओरिजिनल रिटेल प्राइस 22,500, आपला भाव 15,000 16,000 जास्त जास्त 15-16 जास्त.
हो, 15-16 हजाराला तुम्हाला येणार. आणि तुम्ही जर ह्याचा फील घ्याल तर प्युअर सिल्कचा जो फील येतो, हँडलूमचा जो फील असतो तो वेगळा असतो.
आता बघा हीच कस्टमर आहे ना, <coughs> 3-4 तारीखला माझ्याकडे आला होता. हीच पीस 23,900ला कुठून घेऊन आला होता. माझ्याकडे 14,900चा पीस आहे.
ओ.
माझ्याकडे फॉल बिलिंग दिला केला दिला. त्याला काय विचार होता की चला मोठे दुकानमध्ये चालतो आणि तिकडे घेणार paithani. आम्ही पण जुने आहे लई, पण आपलं दुकान छोटे छोटे आहे, त्याच्यामुळे त्याचा व्हॅल्यू नाही होत.
राईट. नाही, पण तुम्ही खरंच इथे येऊन जर तुम्ही घ्याल तर तुम्हाला अजिबात ह्याचं क्वालिटी मी तुम्हाला सांगते, कुठल्याही मोठ्या दुकानाच्या लेवलची क्वालिटी आहे. अगेन अनेकदा पैठणी किंवा अनेकदा जेव्हा तुम्ही हँडलूम साड्या घेतात तेव्हा हे मी आधी पण सांगितलेले आहेत, हे जे विविंग आहे ही त्याची प्युअर ओळख आहे.
हा ही हे ओळख
जर कोणाला माहिती नसेल तर त्यांना त्याच्यात डिफेक्ट वाटतो. अनेकदा हे बघा, जेव्हा जिथे रंग मिक्स होतात, जिथे दुसरा थ्रेड मिक्स होतो त्यात हे तुम्हाला कलर मिक्सचर्स येतात. हे डिफेक्ट नाही आहे, ही हँडलूमची ओळख आहे. जेव्हा एक धागा दुसऱ्या धाग्यामध्ये वीव केला जातो तेव्हा तुम्हाला हे सगळं दिसून येणार आहे. हे बघा, ही प्लीज तो जर कोणी घेत असाल आणि तुम्हाला हे धागे म्हणजे तुम्हाला वाटेल डिफेक्ट आहे तर नाही, हँडलूमची ओळख त्यांनीच होते.
हँडलूम साडी आहे. हा, आता ही बघा कॉम्बिनेशन बघा,
व्हेरी प्रिटी, खूपच सुंदर आणि खूप वेगळं कॉम्बिनेशन आहे.
ही तुम्ही एकदम युनिक
असे रंग आणि असे कॉम्बिनेशन सहजासहजी बघायला मिळत नाही, त्यातही इतकं डेलिकेट वर्क, खूप सुंदर आहे. ही अगेन आहे 9900ची रेंज जी आहे त्याच्यातली आहे.
900 बेस्ट प्राइस.
या सगळ्या बाहेर तुम्हाला महाग मिळणार आहे. त्यात हँडलूम आहे का पॉवरलूम आहे हे कोणी सांगायला जात नाहीत. इथे ते सांगून विकतायत की आम्ही प्युअर हँडलूम देतोय म्हणून.
हे बघा एकदम जे असेल एकदम ट्रान्सपरंट बिझनेस आहे आपला आणि आपल्याला कोई लालच नाही आपल्या दुकानमध्ये.
एक्झॅक्टली.
बिंदास या, जे असेल फॅक्ट सांगा. हे बघा आता कॉम्बिनेशन, आणि याची तुम्ही जर बघा ते एकदम आंखमध्ये नाही येणार, प्युअर वाटेल एकदम जरी वगैरे.
येस येस, खूपच सुंदर. मी मगासपासून म्हणते की खूप छान जेव्हा प्युअर घ्यायला जाता तेव्हा तुमच्या मनात अनेक प्रश्न असतात, अनेक गोष्टी असतात की ती प्युअरच आहे की नाही, ती हँडलूम आहे, पॉवरलूम आहे. अनेक ठिकाणी तुम्हाला पॉवरलूम हँडलूमच्या नावावर विकली जाते. सो प्लीज जेव्हा तुम्ही घ्याल तेव्हा विश्वासाच्या दुकानातून घ्या.
हा
इथे मी तुम्हाला 100% सांगू शकते, जर हँडलूम आहे तर ते हँडलूम म्हणूनच विकतायत.
हे बघा.
आणि अगदी 5-6 हजारापासून 9,000, 10,000, 11,000, 12,000 अशी त्यांची रेंज आहे.
हा,
15,000 तुम्ही घ्याल तशी आहे. सो नक्की या रंग बघा, खूप पैठणीमध्ये असे रंग पाहायला मिळत नाहीत, अशी डिझाईन असे जर पाहायला मिळत नाहीत. अनेक ठिकाणी भेसळ होते, मिलावट होते, फॅब्रिक थिक येतं, पण हे तसं नाही आहे, ते तितकंच सॉफ्ट आणि त्याचा फॉल खूप सुंदर आहे.
आणि ही फॅब्रिक थिक येणार एकदम, हँडलूम एकदम परफेक्ट आहे ना साडी.
प्युअर हातमागाची साडी आहे.
आता तुम्हाला दाखवतो एक वस्तू, तुम्हाला आता प्युअर मध्ये दाखवतो.
<coughs>
आता ही पट्टू साडी आवडी सेलम, ही 11,900. हे बघा, ही प्युअर, ही 100% सिल्क, एकदम लाईट.
ओके. ओ हा हा हा, एकदम खूपच हलकी साडी आहे आणि तेवढीच ती सुंदर. आणि हे बघा कॉम्बिनेशन बघा, त्यांच्याकडे प्युअर सिल्कमध्ये बरेच ऑप्शन्स आहेत.
आज काय घराकी नाही, मौका भेटला तर मी पण विचारला चला आता
येस, सो छान 10,000, 11,000, 12,000 अशा रेंजेसमध्ये. हा बघा, हा रंग किती छान आहे. हे प्युअर सिल्क आहेत, ह्या सगळ्या पट्टू साड्या म्हणतात त्यांना.
मस्त. ही प्युअर सिल्क,
साऊथचा पॅटर्न आहे प्युअर सिल्कमध्ये. हे बघा, रिच नेसल्यावरती ही साडी रिच दिसणार आहे.
एकदम लाईट वेट,
छान एलिफंटचे प्रिंट्स आहेत.
हे सर्व एकदम ऑफिसर चॉईस.
येस, हे सगळे रिच रॉयल लुक तुम्हाला अगदी छान उठून दिसायचं असेल एखाद्या फंक्शनमध्ये तर ह्या साड्या.
हे बघा कॉम्बिनेशन बघा, हे बघा पल्लू वगैरे मस्त.
हा पेस्टल्स मध्ये छान कॉम्बिनेशन आहे. पेस्टल्स आहेत दोन्ही पण, इतकी उठून
ही एक साडी 18 दिवस बनते, एक 18 दिवस एक साडी.
18 दिवस लागतात एक साडी बनायला.
ही साडी प्युअर सिल्कची, ह्याची लई मेहनत आहे, लई याच्यात बनवायला.
वाव वाव, 16,500ची रेंज आहे ह्याची, पण खूप जसे ते म्हणतायत तसं अगदी बारीक काम, प्युअर सिल्क आहे.
ही तर आपले दुकानचा भाव आहे, इथं छोटा दुकान आहे, मेंटेनन्स कमी आहे, त्याच्यामुळे आपले भाव आहे.
राईट,
ही मोठे दुकानमध्ये तर याचा भाव बसरो 22, 25, 28 हजार.
एक्झॅक्टली. सो तुम्हाला याच क्वालिटीमध्ये तुम्ही बाहेर गेलात तर साड्या मिळणार आहेत, पण त्याचा भाव वाढणार आहे. इकडे तसं नाही आहे. आहा, हे कॉम्बिनेशन कितीही टिपिकल असलं तरी हे कॉम्बिनेशन हवं हवं असं वाटणार आहे.
हा, ही मी 2001 पासून विकतो, 2001.
वाव, खूपच खूपच सुंदर आहे ही साडी आणि अतिशय गोड आहे.
आता पण ही एवढाच चालतो,
म्हणजे लाल आणि हिरवा हा जो रंगाचं कॉम्बिनेशन आहे ना, हे खूप टिपिकल आहे, पण प्युअर सिल्कमध्ये त्याचा जो काही लुक येतो ना, तुम्हाला सांगते, तो लुक इतका सुंदर येतो. त्यात ही छान अशी जास्वंदासारखी फुलं आहेत त्याच्यावरती आणि खूप हे बघा त्याच्या बॉर्डरला छान अशी डोली पॅटर्न आहे, डोली डिझाईन आहे.
मस्त पीस. आणि ह्याच्यात बघा एक मी ही एक क्रिएशन बनवला आहे.
हा एक रंग किती सुंदर आहे. याची काय रेंज आहे?
हे बघा, ही 15-16 हजार.
हा, 16,500.
हे बघा आता ही बघा,
छान रंग काय छान आहे यार.
ह्याच्यात एलिफंट दिलेले आहे, एलिफंट.
वाव, ओ
ही 1.5 लाख कॉपी आहे ओरिजिनलची. मी सिल्कमध्येच बनवला पण कमीमध्ये बनवला.
हा, कमी मध्ये बनवला, बरोबर.
आता सर्वांचा बजेट एवढा नसते, ते एक मिडल क्लासला पाहिजे 15-16 हजार पर्यंत सिल्क बेस्ट पीस.
ही तुम्हाला जर एखाद्या कार्याला, फंक्शनला, घरातलं लग्न असेल ना, तर उठून दिसायला याच्यावरती छान हत्ती आहेत, मोर आहेत, हे बघा रंग आहेत, खूप गोड आहे.
सुंदर.
हा रंग तर अतिशय सुंदर आहे खरंच, खूप वेगळं आणि उठून दिसणारं असं हे डिझाईन आहे.
अजून तुम्हाला याच्यात दाखवतो एक मिनिट, ही मस्त पॅटर्न आहे. अजून तुम्हाला आता दाखवतो मी एक पैठणीमध्ये थोडी भारी आणि थोडं एक नवीन बनवला आहे.
हो,
ही बघा आता मस्त, ही आहे 16,500 ला.
ओके.
ही मस्त आहे पॅटर्न, खूप चालते ही डिझाईन, शॉर्ट कलर एकदम.
ओके, एक पैठणीमध्ये आहे.
इसमें हमने पल्लू को और ब्लाउज को ब्राइट किया हुआ है पूरा.
अच्छा,
हाँ, और ये देखो, और इसमें हमने पिंक कलर, मस्टर्ड कलर, 3 धागे से मिक्स करके पूरा शॉर्ट कलर दिया है, अंजरी कलर जैसा.
हा, 3 कलर्स. वा, ते ह्याला छानच लुक येतो जेव्हा ते शाईन होते, तेव्हा जो धुपछाव पॅटर्न आहे तो येतो.
मगर ये भी इतना चल रहा है, बहुत चल रहा है. ये मेरे महाराष्ट्रियन NRI customer है, महाराष्ट्रियन तो UK US जो रहते हैं वो मेरा बहुत सारा ऑनलाइन लेते हैं ये सब प्रोडक्ट, और मैं कंटिन्यू मेरा जाता है माल वगैरह.
हा, जसं मी म्हणाले तसं हिरवा आणि लाल कॉम्बिनेशन कधीच आउटडेटेड होत नाही.
ये देखो, ये बघा, हे कॉम्बिनेशन बघा.
बघा ह्याची अगेन बुट्टी चेंज झालेली, मोरच आहेत पण ते वेगळ्या प्रकारचे मोर आहेत,
हा सुंदर साडी आहे.
अतिशय सुंदर आहे. हे बघा ते मोर अगेन वेगळे आहेत, त्यांची जर छान आहे.
हा बघा.
सगळ्या प्युअर सिल्क बघतोय आपण, त्यांचं प्युअर सिल्कचं कलेक्शन पाहतोय. अगेन ही बघा, ही मोर ची बुट्टी, कलर ब्राईट आणि लाईट कलरचं कॉम्बिनेशन.
आणि ह्याच्यात आता ही 19,600ची, ही थिक फॅब्रिक आहे ना, ही येवला फॅब्रिक जे असते ना जाड, हे बघा, ही ओरिजिनल पॅटर्न लुक मोर, हा
येस, या. आणि त्याचे मोर जे आपले टिपिकल पैठणी जे आपण म्हणतो तसे ट्रेडिशनल मोर आहेत त्याच्यावरती.
एकदम ट्रेडिशनल लुक.
ही ऑलमोस्ट 19,000ची आहे. आणि ह्याचे हे बघा मीनाकारी म्हणतो ह्याला, because त्याच्यामध्ये कलर आहे, कलर मीनाकारी केलेले आहेत फुलं.
आता ही बघा, ही मस्त आहे.
हा एक रंग मोती रंग खूप उठून दिसतो आणि त्याला अबोली रंगाचं एक कलर कॉम्बिनेशन दिल्यामुळे एक फ्रेश आणि एक वेगळा लुक येतोय.
हा बोले हा.
अगेन ह्याची बुट्टी आहे ना, ही छोटी मीनाकारी आहे पण ती खूप असल्यामुळे ती अख्ख्या बॉडीवरती खूप आहे. सो हे बघा, तुम्हाला कळेल ही कमी आणि जास्त, त्याचा एक वेगळा लुक येतो. दोन्ही पैठणीचे आपले आपले एक लुक आहेत आणि त्याचा एक वेगळा फील आहे. अगेन हे सगळं प्युअर सिल्क आहे. प्युअर सिल्कमध्ये तुम्हाला ही सगळे बाहेर घ्यायला जाणार तर तुम्हाला या सगळ्या साड्या 5-7 हजार महागच मिळणार. पण तुम्हाला प्युअर हवंय, हँडलूम हवंय, पैठणी शोधतायत तर इकडे अतिशय सुंदर कलेक्शन आहे, बजेटमध्ये येणारं कलेक्शन आहे आणि तुम्हाला क्वालिटीची काहीही फिकर नसावी. जवळजवळ 100 125 वर्षांपासून जे लोक पैठणी बनवतात त्यांच्याकडेच या पैठणी बनल्या जातात.
आता तुम्हाला दाखवतो कांजीवरम मध्ये. आता हे कांजीवरम सिल्क मध्ये प्रत्येकची बॉर्डर वेगळी येणार. हे बघा, मस्त कलेक्शन आहे.
हा, हे किती छान आहे. हा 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 हा, हे बघा.
हे आमच्या डिस्प्ले वगैरे काय नसते, माझे कस्टमर जे फिक्स आहे त्यालाच दाखवतो आम्ही.
वाव वाव. सो हे बघा, हे कांजीवरम आहे.
हे बघा, आता
कांजीवरम तर एक तरी कपाटात हवी बॉस. प्युअर सिल्क कांजीवरमची एक वेगळीच फील आहे. ह्याची काय रेंज आहे?
ही तुम्हाला 9,000 पासून स्टार्टिंग आहे आणि 13-14 हजार पर्यंत.
ओके ओके. सो 9,000 पासून स्टार्टिंग आहे आणि 13-14 हजार. हा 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 हा.
हे बघा कॉम्बिनेशन, फॅब्रिक चांगली आहे, फुल गॅरंटेड वस्तू सर्व.
वाव. हे बघा, अगेन मी म्हणते जसं की प्युअर सिल्कचं हातमागाचं जे काय हे आहे कॉम्बिनेशन्स बघा. ही दोन कॉम्बिनेशन्स किती गोड आहेत. ही दोन, हा छान वेगळं कॉम्बिनेशन आहे. नेहमीचे कॉम्बिनेशन्स नाही बघायला मिळणार तुम्हाला.
ही येणार तुम्हाला 11,500, रिटेल प्राइस 17,000 रुपया.
11,500. बाहेर तुम्ही घ्याल तरी 17-18 हजाराला आहे, पण इकडे तुम्हाला 11,000 11,500 पर्यंत येणार आहेत.
17. हा,
रंग बघा, एकापेक्षा एक रंग आहेत, एकापेक्षा एक.
हे बघा, ही येणार 9,900.
वाव. हा, 9,900. Again different combination.
ही स्टार्टिंग प्राइस कांजी ही 7,400, पण ही क्वालिटी मस्त आहे.
आहा, आणि ह्या एक कॉम्बिनेशन म्हणजे मी मगासपासून म्हणते मोती कलरवरचं पिंक किंवा अबोली किंवा लाल, हे फक्त 7,700 रुपयाची आहे आणि ही स्टार्टिंग रेंज आहे कांजीवरमची.
7. हा,
पण काय फील आहे यार साडीचा. 7,700 रुपये.
नंतर ह्याच्यात तुम्हाला एक येणार 70-30, इसमें 30% सिल्क रहता है और 70% आर्ट सिल्क रहता है.
खूप सुंदर, खूप. ओके
ये आपको मिलेगा 7,700, 6,000 से स्टार्टिंग आएगा और आपको 10,000 तक.
ओके.
मगर ये सब 40-50 हजार की कॉपी रहती है. पट्टू जो ओरिजिनल लगवाते हैं इसी की डिजाइन है, मगर हमने एक बजट फ्रेंडली बनाया है जो 5,000 से लेके 8,000 तक आती है.
ओ ओके. अच्छा. ओके. सो ह्याच्यात 30 70 असं सिल्कचा रेशो असतो.
पसंद. हाँ, 30-70. हाँ, 70% आर्ट सिल्क आणि 20-30% प्युअर सिल्क असते.
30% प्युअर सिल्कचा रेशो असतो.
उसको टोन बनाते हैं मिक्स में.
आणि हे बघा, हे मिक्सिंगमध्ये पण त्याचा लुक फील तुम्हाला सिल्क सारखाच येणार आहे.
हाँ
आणि ही त्यांच्याकडे अगदी 5-6 हजाराच्या रेंजपासून स्टार्ट होते, म्हणजे परवडणारी तरीही रिच दिसणारी.
हाँ, बजेट.
हे बघा, हा किती वेगळा कॉम्बिनेशन आहे. सो परवडणारी तरीही रिच दिसणारी, ह्याचे रेंज आहे ऑलमोस्ट 8,500ची रेंज आहे ह्याची, 8,300. आणि सो ह्या सगळ्या ज्या रेंजेस आहेत त्या तुम्हाला बाहेर खरंच खूप महाग मिळतात, पण ह्यांच्याकडे सगळ्यात बेस्ट म्हणजे कांजीवरमची 7,500पासून सुरू होणारी रेंज, त्यानंतर पुढे जाणारी पैठणीमध्ये तर त्यांच्याकडे प्रचंड छान व्हरायटी आहे, ती तुम्ही प्लीज मिस करू नका. या सगळ्या हातमागाच्या पैठणी आहेत, हातमागाचं सिल्क आहे, क्वालिटी उत्तम आहे, त्यामुळे एक सो एक तुम्हाला मिळणार आहे. आणि रेंज ही तुम्हाला बाहेर मिळणार नाही, ती त्यांच्याकडेच पाहायला मिळेल. सो प्लीज.
आता तुम्हाला एक वस्तू ह्याच्यात अजून मिक्स ऍड करतो तुम्हाला पैठणीमध्ये. ही प्युअर सिल्कचे बनारसी चालू आहे, जे कतान आहे. रिटेल प्राइस आहे 20-22 हजार, 15,000, 17,000. आपला काय 5,900 ला.
हो,
प्युअर. हा, हे सर्व.
प्युअर बनारसी आहे आणि I can totally understand की प्युअर बनारसीचा जे जर असते ना त्याच्यामध्ये सगळी कमाल असते.
हा,
ही जर बघा तुम्ही, जर तुम्हाला जर जी आहे तर बनारसीचा सगळा गेम हा या जरीवर असतो.
मेन जर
त्या जरीमुळे ती साडी उठून दिसते, हे ब्रोकेज आणि जरमुळे.
हे बघा,
ही त्यांच्याकडे फक्त 5000च्या रेंजमध्ये आहे आणि कलर छान आहे, क्वालिटी छान आहे.
मस्त क्वालिटी आहे.
शालू, बनारसी शालू जर बघत असाल प्युअरमध्ये तर ही रेंज तुम्हाला बाहेर कुठेही मिळणार नाही, ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देते.
हे बघा, हे बघा, आता ही प्युअर जे घेणार ना त्याच्यात तामझाम नसते, डायमंड वगैरे नाही, ही नॅचरल लुक.
हा राईट, एक्झॅक्टली.
आता ही एक बघा पीस मी उघडतो, कसा वाटतं पीस.
आणि ह्याचा कॉम्बिनेशन
ही तुम्ही नेसणार ना तुम्हाला वाटणार एकदम मल साडी नेसलेली आहे, मल साडी.
हा सिरियसली एकदम सॉफ्ट, लाईट वेट आहे, तितकीच कमाल लुक दिसतोय I am sure.
हे बघा
आणि कॉम्बिनेशन किती छान आहे ऑरेंज आणि पिंकचं,
मस्त आणि सुपर आयटम, सुपर.
एकदम 5000 6000ची रेंज आहे. बाहेर सगळी 17,000 18,000ची रेंज असते.
हे बघा ही हँडलूम, ह्याच्यात माझ्याकडे 1700-1200 पासून आहे, पण ही तुम्हाला एक प्रीमियम क्वालिटी दाखवतो.
ही प्युअर वाली, येस, प्रीमियम प्युअर क्वालिटी आहे.
हे बघा ही एक, हे बघा एक बघा ही वस्तू,
कॉम्बिनेशन्स बघा किती वेगळे आहेत.
ही तुम्हाला येणार 7900 ला.
7900ला. अगेन ह्या सगळ्या साड्या बाहेर खूप महाग आहेत, पण यांच्याकडे त्यांचे स्वतःचं सगळं रिझनेबल करून देण्याचा एक अट्टहास असतो.
हे बघा
हा हा, साडीचा फील खूप छान आहे. प्युअर असल्यामुळे तो आपसुकच डोळ्याला सुद्धा छान वाटतो आणि हाताला सुद्धा फील करायला छान वाटतो. प्युअर सिल्क, प्युअर बनारसी जर तुम्ही बघताय तर या रेंजमध्ये तुम्हाला बाहेर कुठे मिळणं फार डिफिकल्ट आहे. ही रेंज अतिशय 5000 6000ची रेंज, ती पण बनारसीमध्ये प्युअरमध्ये मिळणं फार डिफिकल्ट होऊन जाते.
हे बघा ही कॉम्बिनेशन बघा, मस्त कॉम्बिनेशन, ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे आणि ही हे बघा मस्त,
हेवी आहे. हा, ब्रायडल वेडलसाठी या परफेक्ट साड्या असतात.
ही ब्रॉकेट ब्लाऊज,
हा, हे बघा ब्रॉकेटचा ब्लाऊज आणि छान असा
टोटली न्यू कॉम्बिनेशन आहे, नवीन बनवलेलं आहे पूर्ण.
वेगळं कॉम्बिनेशन आहे, थोडंसं आगळं वेगळा लुक आहे आणि त्याची जर गोल्डन मध्ये जाणारी आहे.
हा थोडा कोण स्टेजवर एकदम ब्राईट पाहिजे.
येस, ब्राईट आणि ब्रायडलसाठी ही परफेक्ट कॉम्बिनेशन असलेली साडी आहे. तर आपण दिव्या फॅशनमध्ये आलो होतो आणि आपण जयेश भाईंना पुन्हा एकदा भेटलो आणि त्यांच्याकडे प्युअर सिल्कचा भंडार आहे असं मला कळलं. पैठणी ही हृदयाजवळची आहे आपल्या सगळ्यांसाठी. पैठणी कितीही घेतल्या तरी कमीच असतात. त्यामुळे पैठणीचं कलेक्शन पाहिलं मी, कारण की ह्या रेंजमध्ये तुम्हाला पैठणी बाहेर कुठेही मिळणार नाहीत. प्युअर अस्सल हँडलूम पैठणी आहे. 5-6 हजारपासून त्यांच्याकडे रेंज सुरू होते. घ्याल तिथपर्यंत आहे, 20,000पर्यंत आहे. त्याचसोबत पट्टू साडी असेल प्युअर सिल्कमध्ये किंवा प्युअर सिल्कमध्ये कांजीवरम असेल, ह्या सगळ्याची अप्रतिम अफाट रेंज आणि खिशाला परवडणारी रेंज त्यांच्याकडे आहे. सो नक्की या, थोडंफार बार्गेन ते करतीलच हा व्हिडिओ दाखवल्यावरती. सो नक्की द्या आणि इथनं काय घेणार असाल तर मला नक्की कळवा. नेहमीप्रमाणे प्रेम देता, कमेंट्स करता, तसे करा. ह्यांचे सगळे डिटेल्स मी तुम्हाला कॅप्शनमध्ये दिलेला आहे.
कसं यायचं हे मी सुरुवातीला तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे, तरीही जाता जाता भरत क्षेत्र हे फार फेमस आहे हिंदमाताला. तिथे आलात की कोणालाही विचारा Divya Fashion कुठे आहे, अगदी सहज मिळेल. दिव्या फॅशनची दोन दुकानं रस्त्यावरती आहेत, मागे सुद्धा दुकानं आहेत आणि तिथे सुद्धा प्रचंड मोठं कलेक्शन आहे. लेहंगा म्हणू नका, बस्ता म्हणू नका, सगळं त्यांच्याकडे मिळतं. त्यांचा नंबर दिलेला आहे, काहीही प्रश्न असतील त्यांना फोन करून विचारा. सो येस, thank you पुन्हा एकदा.
Thank you very much.
मस्त कलेक्शन आहे, आपण पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत आणि आपण सुद्धा पुन्हा भेटणारच आहोत. सो तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pink सोबत मी चित्राली नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटणारच आहे. पुन्हा भेटूच.